नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. महाराष्ट्र विधानसभेसाठी मतदान झालं 20 नोव्हेंबर रोजी. आता निकालाला काही तास शिल्लक आहेत आणि अशामध्ये मीडियामध्ये चर्चा रंगते ती नव्या समीकरणांची. सुतावरून स्वर्ग गाठणं हा मीडियाचा स्थायी भाव आहे, परंतु या चर्चेसाठी जे सूत दिलेलं आहे ते शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी. संजय शिरसाट यांनी विधान केलं आहे की Eknath Shinde जिथे जातील तिथे आम्ही जाऊ. राजकारणामध्ये एकतर अनिश्चिततेचं धुकं अत्यंत गडद झालेलं आहे आणि त्या धुक्यामध्ये संजय शिरसाट यांच्यासारख्या ज्या राजकारणाच्या सारीपाटावरच्या सोंगट्या आहेत त्यासुद्धा प्रचंड गोंधळलेल्या दिसतात. नव्या समीकरणांचे पर्याय सगळ्यांनाच खुले असतात, सर्वदा खुले असतात. 2019मध्ये अशाच प्रकारच्या नव्या समीकरणाचा पर्याय Uddhav Thackeray यांनी स्वीकारला होता. Uddhav Thackeray यांची महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या काय अवस्था आहे हे एकदा संजय शिरसाट यांनी पाहिलेलं आहे, तरीसुद्धा ते अशा प्रकारचं विधान करतात याचंच आश्चर्य वाटतं. 2019च्या निवडणुका शिवसेना आणि भाजपने हातात हात घालून लढवल्या, युतीमध्ये लढवल्या, परंतु निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर Uddhav Thackeray यांनी भाजपशी काडीमोड घेतला आणि काँग्रेससोबत जाऊन सत्ता स्थापन केली. या घटनेनंतर विचारसरणी वगैरे दुय्यम आहे, सत्तेसाठी कोणी काही करू शकतं अशा प्रकारची भावना महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. संजय शिरसाट यांच्या एका विधानामुळे ही भावना अधिक घट्ट झालेली दिसते. Eknath Shinde जर शरद पवारांच्या सोबत गेले तर, असा सवाल त्यांना एका पत्रकाराने विचारला आणि या प्रश्नाचं उत्तर देताना संजय शिरसाट असं म्हणाले, Eknath Shinde जो निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही बांधील आहोत. शिरसाट यांनी एका विधानामुळे Uddhav ठाकरेंच्या रांगेमध्ये Eknath Shinde यांना नेऊन उभं केलेलं आहे. Eknath Shinde आणि त्यांच्यासोबत 40 आमदारांनी जेव्हा Uddhav Thackeray यांची साथ सोडली तेव्हा Eknath Shinde यांचा युक्तिवाद असा होता, Uddhav Thackeray यांनी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी काँग्रेसची साथ केली, हिंदुत्व त्यांनी काँग्रेसच्या चरणी गहाण ठेवलं, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचार आणि त्या विचाराशी बांधिलकी असलेला शिवसेना हा पक्ष वाचवण्यासाठी आम्ही Uddhav Thackeray यांची साथ सोडली. Eknath Shinde यांनी हा युक्तिवाद एकदा नाही वारंवार केलेला आहे. आता संजय शिरसाट यांनी जे काही विधान केलेलं आहे ते विधान Eknath Shinde यांना खोटं ठरवणार आहे. Eknath Shinde हे मुख्यमंत्री झाले पाहिजेत अशा प्रकारचा दावा जर संजय शिरसाट यांनी केला असता तर त्याच्यामध्ये काहीच गैर नव्हतं, कारण भाजपच्या सगळ्या आमदारांना, नेत्यांना असं वाटतं की देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या नेत्यांना वाटतं की अजित पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत. त्यामुळे जर शिवसेनेच्या नेत्यांना असं वाटत असेल Eknath Shinde पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदी यावेत तर त्याच्यामध्ये अजिबातच गैर नाही आहे. परंतु संजय शिरसाट यांनी केलेलं विधान याच्या पलीकडचं आहे. शिंदे यांच्यासोबत असलेले 40 आमदार वारंवार असं सांगत होते की आम्ही हिंदुत्व वाचवण्यासाठी Uddhav Thackeray यांची साथ सोडली. संजय शिरसाटसुद्धा त्यापैकी एक आहेत. त्यामुळे संजय शिरसाट यांनी स्पष्ट केलं पाहिजे की शरद पवारांच्या सोबत जाऊन हिंदुत्वाचं ते काय आणि कशाप्रकारे भलं करणार आहेत. देशामध्ये हिंदू दहशतवादाची ढोलकी काँग्रेसचे जे चार नेते सातत्याने वाजवत होते त्याच्यामध्ये शरद पवार एक प्रमुख नेते होते. बाकी तीन नेते आपल्याला माहितीच आहेत, त्यांची नावं पुन्हा एकदा मी घेत नाही कारण ती अनेक वेळा मी घेतलेली आहेत. हिंदू दहशतवाद हा शब्द भारतीय जनमानसामध्ये ठसवण्याचा ज्यांनी प्रयत्न केला त्याच्यापैकी एक शरद पवार होते. त्या शरद पवारांच्या सोबत जाऊन हिंदुत्वाचं असं काय भलं संजय शिरसाट यांना अपेक्षित आहे याचा खुलासा त्यांनी करण्याची गरज आहे. भाजपशी काडीमोडी घेऊन जेव्हा Uddhav Thackeray काँग्रेसच्या सोबत गेले तेव्हा आपल्या कृतीचं समर्थन करण्यासाठी Uddhav Thackeray यांनी वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचे युक्तिवाद केले. त्यातला एक युक्तिवाद असा होता की मी शिवसेना प्रमुखांना म्हणजे त्यांच्या वडिलांना त्यांनी असं वचन दिलं होतं की एका शिवसैनिकाला मी मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसवेन. बहुधा त्यांच्या कुटुंबियांनी नंतर त्यांना सांगितलं असावं खाजगीमध्ये की तो शिवसैनिक म्हणजे तुम्हीच. Uddhav Thackeray यांनी स्वतःला सुद्धा हे सांगितलं असावं की तो शिवसैनिक म्हणजे मीच, आणि त्यामुळे Uddhav Thackeray स्वतः शिवसैनिक बनून मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसले. या युक्तिवादातून Uddhav Thackeray यांनी नकळतपणे सांगितलं की मुख्यमंत्रीपदासाठी त्यांनी काँग्रेसची साथ केली. परंतु जी मंडळी गेली अनेक वर्ष सातत्याने सांगतायत की Uddhav Thackeray यांनी हिंदुत्व सोडलं म्हणून आम्ही त्यांची साथ सोडली, Uddhav Thackeray यांनी काँग्रेसची सोबत केली म्हणून आम्ही त्यांची साथ सोडली, ही मंडळी कोणत्या तोंडाने शरद पवारांच्या सोबत जाण्याची भाषा करतायत? आणि जर शरद पवारांसोबत जाणं संजय शिरसाट यांच्यासारख्या नेत्यांना मान्य आहे, अन्य शिवसेनेच्या नेत्यांना मान्य आहे, तर मग Uddhav Thackeray यांनी काँग्रेसच्या सोबत जाऊन कोणती चूक केली हे त्यांनी सांगण्याची गरज आहे. महायुतीच्या सत्ताकाळामध्ये शरद पवार दोन वेळा मुख्यमंत्री Eknath Shinde यांना भेटले होते आणि त्यांच्या भेटीनंतर ही कुजबूज सुरू झाली की काहीतरी शिस्त आहे म्हणून. Eknath Shinde यांनी त्याच्यावर खुलासा केला. Eknath Shinde असं म्हणाले की मी राज्याचा मुख्यमंत्री आहे, अनेक पक्षांचे नेते मला भेटत असतात, तसे शरद पवारसुद्धा भेटले, शरद पवार काही कामानिमित्त मला भेटले. Eknath Shinde यांनी केलेला खुलासा अमान्य करण्याचं काहीच कारण नाही आहे. मुख्यमंत्री म्हटल्यावर त्याला खरोखरच अनेक प्रकारच्या लोकांशी भेटावं लागतं, त्याच्यामध्ये राजकीय नेतेसुद्धा असतात, उद्योजकसुद्धा असतात, त्यामुळे ते शरद पवारांना भेटले याच्यामध्ये काहीच गैर नव्हतं. संजय शिरसाट यांनी काहीही विधान केलं असलं तरी शरद पवारांच्या सोबत जाण्याचा विचार Eknath Shinde यांच्या मनात असेल असं कुणालाच वाटत नाही, कारण Eknath Shinde हा कार्यकर्त्याचा पिंड असलेला मुख्यमंत्री आहे, सरळ मार्गी राजकारणी अशा प्रकारची त्यांची प्रतिमा आहे. मग संजय शिरसाट यांनी असं वक्तव्य का केलं? कदाचित 2.5 वर्षाच्या काळामध्ये त्यांना जे मंत्रिपद हवं होतं ते त्यांना मिळालं नाही. Eknath Shinde यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य केलं, त्यांच्याबद्दल आपली निष्ठा किती घट्ट आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला तर कदाचित जे आगामी महायुतीचं सरकार येत आहे, जे येण्याची शक्यता जास्त आहे, त्या सरकारमध्ये कदाचित मंत्रिपदाची लॉटरी लागेल या अपेक्षेने संजय शिरसाट यांनी हे वक्तव्य केलं असावं. मुख्यमंत्रीपद हे तहहयात नसतं. एखादी व्यक्ती मुख्यमंत्रीपदावर विराजमान झाली आणि नंतर आयुष्यभर मुख्यमंत्री आहे असं कधीही घडत नाही, कुठेही घडत नाही, कुणाच्या बाबतीत अद्याप तरी घडलेलं नाही आहे. देवेंद्र फडणवीस 2014मध्ये मुख्यमंत्री झाले, 2019पर्यंत ते राज्याचे मुख्यमंत्री होते, परंतु 2019 ते 2022 या काळामध्ये ते विरोधी पक्षनेते होते. 2022पासून 2024पर्यंत देवेंद्र फडणवीस हे राज्याचे उपमुख्यमंत्रीपदी होते. आमदारांची संख्या कमी असून सुद्धा 2022मध्ये Eknath Shinde यांना मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली.
Eknath Shinde यांना ही संधी जर पुन्हा एकदा मिळाली तर त्यांचं अभिनंदन करायला आवडेल, कारण हिंदुत्ववादी मुख्यमंत्री अशी त्यांची प्रतिमा आहे. जेव्हा महायुतीचं सरकार स्थापन झालं तेव्हा हे हिंदुत्ववादी सरकार असेल असं Eknath Shinde यांनी डंके की चोटपर सांगितलं, छाती ठोकून सांगितलं. त्याच्यामुळे एक हिंदुत्ववादी नेता राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आहे याचा आम्हाला अभिमान आहे. Eknath Shinde यांचं याबाबत आम्हाला कौतुक आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जर त्यांना संधी मिळाली तर त्यांचं निश्चितपणे आम्ही अभिनंदन करू. एक हिंदुत्ववादी मुख्यमंत्री, एक हिंदुत्ववादी नेता अशी Eknath Shinde यांची प्रतिमा आहे. संजय शिरसाट यांनी विधानं करताना जरा सावध राहिलं पाहिजे, जरा तोंड आवरलं पाहिजे. त्यांनी अशा प्रकारची विधानं करणं अपेक्षित नाही आहे ज्याच्यामुळे Eknath Shinde यांची हिंदुत्ववादी नेता ही प्रतिमा डागाळेल. Eknath Shinde यांनी सुद्धा अशा प्रकारच्या तोंडाळ नेत्यांना आवर घालण्याची गरज आहे. आज ते म्हणतात की Eknath Shinde शरद पवारांसोबत जातील, उद्या ते म्हणतील की Eknath Shinde राहुल गांधी यांच्यासोबत जातील. एकूण गेल्या काही वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल झालेला दिसतो. सर्वसामान्य माणूस महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल फार प्रेमाने बोलताना दिसत नाही, आपुलकीने बोलताना दिसत नाही. त्याच्या बोलण्यामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल एक चीड जाणवते, एक संताप जाणवतो. हा जो चिखल झालेला आहे त्या चिखलात भर घालण्याचं काम संजय शिरसाट यांच्यासारख्या नेत्याने करू नये. महाराष्ट्राची जनता या राजकारणाला खरोखरच खूप उबगली आहे. शिरसाट यांच्या वक्तव्याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया जरूर नोंदवा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.